दुसऱ्या दिवशीचा खेळ चालू झाला आणि भारतीय संघाला लगेच दोन धक्के लागले. त्याचं कारण अक्षर पटेल आणि पाठोपाठ दुसरा बॅट्समन हा एका ओव्हरमध्ये आऊट झाले आणि स्टोननी खरंच छान बॉलिंग केली या संपूर्ण सामन्यामध्ये आणि त्याचं यश त्याला मिळालेलं आहे. भारतीय संघाने तीनशे पन्नास धावांचा टप्पा जरी गाठला नाही तरी ऋषभ पंतचं अप्रतिम अर्धशतक, आक्रमक अर्धशतक आणि भारतीय संघाला हाती असलेला जो धावफलक हा मला नेहमीच पुरेसा वाटत होता. त्यामुळे त्याच्यानंतर इंग्लंडचा संघ हा गडबडणार हे अगदी माहिती होतं आणि झालं तसंच. हजार वेळा एकच गोष्ट सांगावीशी वाटते, खेळणं आणि दडपणाखाली खेळणं याच्यात खूप फरक असतो आणि तेच क्रिकेट असतं. पहिल्या सामन्यामध्ये इंग्लंड संघावर दडपण नव्हतं असं नाही, पण ते दडपण वेगळं आणि ह्या वेळचं दडपण वेगळं. पहिल्या वेळेला दडपण हे फक्त कामगिरी करण्याचं होतं, ना विकेटचं होतं, ना बॉलर्सचं होतं, ना कुठल्या एका आघाडीचं होतं, ना पिछाडीचं होतं. परंतु दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये विकेट पहिल्या दिवशीपासून वळत होतं, भारतीय स्पिनर्स याच्यावरती दंगा करणार हे माहिती होतं आणि तीनशेच्या पुढच्या धावांचं ओझं हे मनावरती होतं. या दडपणाखाली ते सगळे आक्रमक शॉट्स मारणं हे नेहमीच अवघड असतं. पहिल्या मॅचमध्ये जो रूटनी स्वीपच्या फटक्याचा मनसोक्त वापर केला, कधी स्वीप कधी रिव्हर्स स्वीप. या वेळेला मात्र अक्षर पटेलचा एक बॉल थोडासा उडला आणि बॅटची टॉपेज घेतली आणि तो अश्विनकडे झेल देऊन बाद झाला. हे क्रिकेटमध्ये होतं की ज्या वेळेला तुमचा चालू असतं नशीब त्यावेळेला सगळ्या गोष्टी मनासारख्या होतात, जेव्हा नसतं तेव्हा अगदी पहिल्या बॉलवरती तुमची विकेट जाऊ शकते. रोरी बर्न्सचं मला वाईट वाटलं, गेल्या सामन्यामध्ये तो पहिल्या बॉलला आऊट झाला, आज तो शून्यावरती आऊट झाला. परंतु अश्विननी chennaiमध्ये खेळत असताना लागोपाठ चौथ्या का पाचव्या डावामध्ये पाच विकेटपेक्षा जास्त विकेट घेऊन दाखवलेले आहेत एका डावात आणि त्याची कामगिरी झपाट्यानं आपल्या नजरेत भरणारी आहे. मी मागच्या वेळेला म्हणलं होतं की नेथन लायन शंभर टेस्ट मॅचेस खेळला आहे आणि तो चारशे धावांच्या टप्प्याचा चारशे विकेटच्या टप्प्यांच्या जवळ आहे. अश्विन त्याच्यापेक्षा वीस पंचवीस टेस्ट मॅचेस कमी खेळला आहे आणि तो सुद्धा चारशे धावांच्या टप्प्याच्या जवळ आहे. योग्य मान अश्विनला द्यायलाच पाहिजे. आज त्यांनी ज्या पाच विकेट काढल्या त्या टॉप प्लेयर्सच्या होत्या आणि त्यामुळेच भारतीय संघाला इंग्लंडचा डाव हा एकशे चौतीसमध्ये गुंडाळता आला. अक्षर पटेलची गंमत अशी आहे की ज्या बॉल विकेटवरती बॉल भसाभस वळतोय तिथं त्याची ॲक्शन सगळी लेफ्ट आर्म स्पिनरसारखी आहे, परंतु बॉल पडून बाहेर कमी जातोय, पडून आत जास्त येतोय आणि त्यामुळे बॅट्समन गोंधळून जातोय. कुलदीप यादवला यश मिळालेलं नाही, पण लक्षात घ्या प्रदीर्घ कालावधीनंतर तो कसोटी सामना खेळतोय.
त्याला स्थिरावायला न जम बसवायला थोडासा वेळ द्यायला पाहिजे. वर्क हॉर्स, ज्याला लंबी रेस का घोडा आम्ही प्रेमाने म्हणतो, ईशांत शर्मा आज नव्याण्णववी कसोटी खेळतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी तीनशे धावांचा टप्पा तर पार केलाच आहे. आज त्यांनी रोरी बर्न्सला सुरुवातीला आऊट काढलं, नंतर सुद्धा तळ्यातल्या एका बॅट्समनला आऊट काढलं आणि ऑल आऊट करायला मदत केली आहे. त्यामुळे अक्षरच्या दोन विकेट, नंतर ईशानच्या दोन विकेट आणि अश्विनच्या पाच विकेट या ऑल आऊट करायला पुरेशा होत्या आणि त्यामुळे भारतीय संघाने मला वाटतं फॉलो ऑन न देण्याचा विचार जो केला तो चुकलेला नाही आहे. आजकाल फॉलो ऑन देण्याची पद्धत गेली आहे. त्याचं कारण असं आहे, जर वेळ हातात नसला तर फॉलो ऑन देऊन एकदा विजयासाठी प्रयत्न करणं ही वेगळी गोष्ट. जेव्हा भरपूर वेळ हातात आहे तेव्हा आजकालचे कॅप्टन आपल्या बॉलर्सना विश्रांती देतात, शांतपणे त्यांना रिहॅब करायला वेळ देतात, ताजं तवानं व्हायला वेळ देतात, बॅटिंग करतात, दडपण जे असतं ते प्रचंड प्रमाणात समोरच्या टीमवरती वाढवून ठेवतात आणि मग त्यांना परत बॅटिंगला बोलवतात. मला वाटतं विराट kohli हाच विचार केलेला असावा. दुसऱ्या डावामध्ये शुभमन गिल जरी लवकर आऊट झाला तरी हिटमॅन, ज्यांनी पहिल्या डावामध्ये एकशे साठपेक्षा जास्त धावा केल्या, तो अजूनही मैदानावरती शाबूत आहे आणि त्याचबरोबर आघाडी एकूण दोनशेचा पन्नासचा टप्पा गाठत आलेली आहे. दोनशे एकोणपन्नास धावा मला वाटतं ऑलरेडी आपल्या हातात आहे. नऊ विकेट आपल्या अजून जायच्या बाकी आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे chennai कसोटी सामन्याचे फक्त दोन दिवस झालेले आहेत, एक डाव पूर्णसुद्धा झालेला आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशी मला वाटतं विराट kohli अजून शांतपणे बॅटिंग करेल, समोरच्या टीमला कमीत कमी साडेतीनशे, पावणे चारशे किंवा चारशे धावांचं आव्हान देईल. विकेट तोपर्यंत खराब नाही, आखाडा झालेला असेल आणि त्याच्यानंतर तो परत एकदा इंग्लंडच्या टीमला बोलवेल बॅटिंग करायला आणि त्या विकेटकडे बघून आपले तिन्ही स्पिनर जे आहेत, खास करून स्पिनर जे आहेत ते जिबल्या चाटत असणार. आणि हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो, गेल्या दोन डावांमध्ये एका बाजूनी फास्ट बॉलर, दुसऱ्या बाजूनी अश्विनच्या हातात बॉल देण्यात आलेला आहे. ह्याच्यातनं आपल्याला सगळं काय कळून चुकतं. त्यामुळे भारतीय संघाची दुसऱ्या सामन्यावरची पकड जबरदस्त मजबूत झालेली आहे आणि एक एक बरोबरी करण्याच्या दृष्टीने ठोस पावलं भारतीय संघाने उचललेली आहेत, ज्याला कारण आहे बॅटिंगमध्ये rohit sharma, बॉलिंगमध्ये लोकल बॉय आर अश्विन.